हा सगळा बोगसपणा आहे, पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.
आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही तर घरगडी आणि नोकर समजतात, त्यामुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे.
आणि महत्त्वाचा मुद्दा, आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प-, प-, प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा सगळा बोगसपणा आहे, पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.
घराणेशाही म्हणजे काय, त्याचं खरं म्हणजे व्याख्या काय ही त्यांनी सांगितली पाहिजे. ते स्वतःचं घर अबाधित ठेवू शकले नाही, घरातल्या सर्वांना बाहेर हुडकून काढलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरते ते मर्यादित त्यांचं काम आहे. आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार आणि जे काय त्यांनी त्याला तिलांजली दिली, जे काय आपण याचं समर्थन ते करतायत. परंतु मी एवढंच सांगतो की आज बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना सहकारी आणि सवंगडी म्हणून त्यांना वागवत होते, परंतु हे आपला पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून समजतात आणि आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही तर घरगडी आणि नोकर समजतात, त्यामुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे.